नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद कोळी यांनी राहुल सोलापूरकरचं चप्पलेनं तोंड फोडणाऱ्याला एक लाख बक्षीस केलं जाहीर. महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जी वाक्य उच्चारली आहेत, अशा राहुल सोलापूरकरची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा, त्याला चप्पलेनं पायातलं चपलेनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड रंगवा, असं थेट आव्हानच ठाकरे गटातील शरद कोळी यांनी जनतेला दिलंय.
कुणाच्या जीवावर एवढी मस्ती करतोय तू? भाजपाच्या जीवावर करतोय? मला महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचं आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ह्याने अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्याने ते वाक त्यानं वाक्य उपचारलंय, अशा राहुल को सोलापूरकराची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा, त्याला पायातल्या चपलीनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड रंगवा. जी पण कुणी त्याला पायातली चप्पल काढून मारील, अशा माझ्याकडून अशा व्यक्तीला एक लाखाचं आज बक्षीस जाहीर करतोय.